सेक्युलर विचारधाराच ही आपली आहे. त्याच्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर या महामानवांचा विचार आपण कालही सोडला नव्हता, आजही सोडला नाही. आपण महायुतीच्या सरकारमध्ये असलो तरी मी तुम्हाला आवर्जून सांगेल, शिवशाहू फुले आंबेडकर या सगळ्या महापुरुषांचा विचार हीच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा आहे. सर्व समाजाला सोबत घेऊनच जाण्याची आपल्या पक्षाची भूमिका आहे. सेक्युलर विचारधाराच ही आपली आहे. त्याच्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर या महामानवांचा विचार आपण कालही सोडला नव्हता, आजही सोडला नाही, मरेपर्यंत आपण आपण कोणी सोडणार नाहीये. त्यामुळं त्याच दृष्टीनं आपण आपली आणि आपल्या पक्षाची भूमिका सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून मांडली पाहिजे. हीच आपल्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे. हाच आपला पक्षाचा विचार आहे. आपल्याला लोकांच्या मनावर बिंबवावं लागेल. मगाशी ज्याचा उल्लेख केला, कुणी काही जरी म्हटलं तरी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे कोणी शिक्षक होते, हे गुरु होते, हे राजमाता जिजाऊच होत्या, हे त्रिवार सत्य आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.